शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद या चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर आपल्या कांदा पिकाचं जर उत्पन्न हे चांगलं घ्यायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे त्यातलं नियोजन. तर मित्रांनो, नियोजनामध्ये आपण व्यवस्थित फवारणी केली पाहिजे, त्याबरोबर विद्राव्य खतांचा वापर केला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेसल डोस. तर मित्रांनो, आपण बेसल डोस पहिला व दुसरा हा कोणता केला पाहिजे, त्याचबरोबर हा जे काही पहिला बेसल डोस आहे व दुसरा बेसल डोस आहे हा करायचा योग्य वेळ कोणती आहे, तर मित्रांनो सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला व पेजला फॉलो करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर आपल्या कांदा पिकाचं विक्रमी हे उत्पादन जर घ्यायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बेसल डोस. तर मित्रांनो, आपण जो काही पहिला बेसल डोस आहे तो लागवडीपूर्वी केला पाहिजे. आता तर ही लागवड पूर्ण कंप्लीट झालेली आहे, पण मित्रांनो आपल्याला लागवडपूर्वीचा कोणता डोस हा केला पाहिजे? तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला लागवडीपूर्वी किंवा आंबवणी जेव्हा आपल्याला पहिलं पाणी म्हणजे आंबवणी द्यायची असती त्या टायमाला हा डोस दिला पाहिजे. मित्रांनो, तर या डोसमध्ये आपण कोणत्या खतांचा हा वापर केला पाहिजे? तर मित्रांनो, यामध्ये आपण जे काही TSP म्हणजे ट्रिपल सुपर फॉस्फेट, त्याच्यासोबत sulphur आणि त्याच्यासोबत जे काही 20-20-0-13 हे जे काही खतं आहे यांचा वापर हा केला पाहिजे. तर मित्रांनो, यांना काय होतं तर हे जे काही विद्राव्य खत आहे हे ते 25 ते 30 दिवसापर्यंत आपल्या जमिनीमध्ये राहतात व आपल्या जे काही कांद्याला 20 ते 25 दिवसानंतर लागू पडतात. तर मित्रांनो, यांना काय होतं, आपल्या जी काही कांद्याची ही जी वाढ आहे ती व्यवस्थित होती, मुळांचा आकार ही सुद्धा व्यवस्थित असा वाढला जातो, त्याच्यामुळं आपलं पीक हे स्ट्रॉंग होतं. जे काही खालचा बल्ब आहे कांद्याचा तो सुद्धा वाढायला मदत होते. तर मित्रांनो, हे झालं पहिल्या डोसबद्दल. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कांद्या पिकाला दुसरा जो काही बेसल डोस आहे हा कोणता करायचा व कधी करायचा? तर मित्रांनो, हा बेसल डोस आपल्याला 35 ते 40 दिवसानंतर करायचा आहे, जेणेकरून आपल्या कांदा पिकाला तेव्हा जो फुगवणीचा टाइम पिरियड आहे तो सुरू होऊन जातो. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला जे काही नत्रयुक्त खते आहेत त्यांचा वापर करायचा नाही, कारण का मित्रांनो आपल्याला जे काही उन्हाळी कांदा आहे त्याला नत्राची एवढी आवश्यकता राहत नाही, त्याच्यामुळे आपल्याला पोटॅश आणि फॉस्फरस जे काही दोन प्रकारचे खतं आहे त्यांचा उपयोग आपल्याला बेसल डोसमध्ये करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे sulphur चा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, sulphur काय करतं? sulphur आपल्या कांदा पिकामध्ये आपण जेव्हा कांदा स्टोअर करून ठेवतो तेव्हा कांद्याला सडून देत नाही, त्याच्याबरोबर जे काही कांद्याची चकाकी व चमक आहे ते मेंटेन करून ठेवतं. आणि फॉस्फरस आणि पोटॅश काय करतं, आपल्या कांद्याला जी काही साईज वाढायचं काम करतं, त्याच्यासोबतच रोगासोबत लढायसाठी काम करतं आणि व्यवस्थित क्वालिटी मेंटेन करायचं काम फॉस्फरस आणि पोटॅश करतं. तर मित्रांनो, दुसऱ्या बेसल डोसमध्ये आपल्याला काय खतांचा वापर हा करायचा आहे? तर मित्रांनो, दुसऱ्या बेसल डोसमध्ये आपल्याला 10-26-26 त्याच्यासोबतच जे काही आपण sulphur वापरणार आहे, sulphur वापरू शकतो, bensulf sulphur किंवा दुसरं कोणतंही एखाद्या कंपनीचं. आणि त्याच्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे MOP म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश. तर मित्रांनो, हा डोस केल्यानंतर आपल्या कांदा पिकामध्ये व्यवस्थित अशा माना ह्या जाड व्हायला सुरू होत्या व त्याच्यानंतर जो खालचा जो काही कांद्याचा बल्ब आहे तो पोसायला लागेल व पातीची संख्या ही वाढून जाईल आणि जो काही जे उत्पादन आहे कांद्या पिकाचं हे आपल्याला वाढून असं मिळणार आहे. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही तुमच्या कांदा पिकाला कोणता डोस केलेला आहे व कोणता करणार आहे व आपल्या कांदा पिकाची कंडिशन ही कशी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा व चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला व पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.